नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सोहेल सय्यद आणि पुन्हा आज आपण बघणार आहोत आलेफाटा बाजार समितीतील एक खास मुलाखत धोंडूशेठ कुराडे आणि सन्सचे मालक व आडतदार सिद्धेश संतोष कुराडे, एक अनुभवी व्यापारीशी. सध्या मे महिन्यामध्ये आणि जून महिन्यामध्ये कांद्याची आवक कशी असणार आहे, भाव कसे असणार आहे आणि परिस्थिती कशी असणार आहे हे आपण सगळ्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातून तुम्हाला सध्याच्या मार्केटची स्थिती स्पष्ट चित्र समजेल आणि पुढील काही दिवसात काय होईल शक्यता याचा अंदाज येईल. चला तर मग पाहूया आजची एक खास मुलाखत. सिद्धेश भाऊ नमस्ते.
नमस्कार.
पुन्हा एकदा आमच्या युट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTवर तुमचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. अं, सिद्धेश भाऊ, एक आठवड्या आधी आपण बोललो होतो, त्यानंतर आता बाजारात काही बदल झालाय का?
बाजारात बदल विशेष असा म्हणता येणार नाही, पण बाजारामध्ये येणाऱ्या कांद्याची क्वालिटी ढासळलेली आहे. चांगल्या प्रमाणात येणारे कांदे फार कमी आहेत आणि हलक्या प्रमा हलक्या कांद्यांचं प्रमाण जास्त आहे एकंदरीत. त्याच्यामुळे क्वालिटी जरा मार्केटमध्ये कमी आहे चांगल्या कांद्याची. हलके कांदे जास्त असल्यामुळं बाजारातही काही बदल नाही आणि तसाही मागणी नसल्यामुळे पुढे त्यामुळं बाजार स्थिर आहे.
अच्छा, आजची आवक पाहता तुम्हाला काय वाटतंय, शेतकऱ्यांचे माल स्टॉक मधून बाहेर येतात ते का अजून थोडा वेळ लागेल?
आत्ता माल स्टॉकला चाललेले आहेत, स्टॉकमधून बाहेर यायला अजून ठराविक काळ जाईल, दोन तीन महिन्याचा, जोपर्यंत कांदे खराब व्हायला सुरुवात होत नाही, कांदे सडत नाही, कांदे सडल्यानंतर मग शेतकरी कुठेतरी ते कांदे काढायला सुरुवात करेल. तोपर्यंत आत्ता तरी सध्या नाही, अजून महिना दीड महिना तरी कांदे येणार नाही मार्केटला. स्टॉकचे जे केलेत ते स्टॉक कमीत कमी थांबतील ते तेवढा वेळ तरी कमीत कमी.
शेतकऱ्यांची अपेक्षा काय आहे, म्हणजे की पैसे जास्त भेटावे का कितीपर्यंत, म्हणजे शेतकऱ्यांची काय अपेक्षा असणार आहे की आम्हाला एवढे पैसे भेटले तर आम्ही माल आणू?
कसं आहे कसं आहे माणसाला किती जरी समजा उद्या तुमचे पाचशे रुपयाने विकू, पंधरा रुपयाने विकू, माणसाला असं वाटतं की नाही माझे अजून अजून चांगले जायला हवे. पण कांदे सरासरी दीडशे ते दोनशे, दोनशे ते अडीचशेच्या मध्ये विकले तरी दोनशे ते अडीचशेच्या मध्ये फार चांगले पैसे होतात, दीडशे ते दोनशे मध्ये चांगले पैसे होतात कांद्याचे. ह्या भावात काही काही ठिकाणी खर्च जास्त होतो, काही ठिकाणी बऱ्याचशा बाबी आहेत शेती करत असताना, त्या ठिकाणी कधी कधी नाही परवडत, पण तरी चालून जातं. पण सध्याचे बाजार सध्या बघता कमी आहेत बाजार, ह्या बाजार भावात काही जास्त काही अर्थ नाही.
भाव काही दिवसांपासून स्थिर आहे, तुमच्या मते पुढील आठवड्यात किंवा मे महिन्यात भाव वाढण्याची शक्यता आहे का?
पुढच्या महिन्यात भाव वाढण्याची शक्यता असं आपण आताच वर्तवू शकत नाही, कारण पुढे जाऊन काय होईल कांद्याचं. सध्या तरी आवक पाहता जे चांगले कांदे आहेत ते सगळे स्टॉकला चालले आहेत आणि हलके कांदे मार्केटला येतात. त्यामुळे जर क्वालिटी नसेल आणि मागणी नसेल तर कांद्याचे भाव वाढणं शक्य नाहीये. जर कमीत कमी मागणी तरी पाहिजे, कारण डिमांड अँड सप्लाय हा सर्वात महत्त्वाचा रूल आहे मार्केटचा, त्याच्यावर सगळं चालतं आणि त्यात क्वालिटी नाहीये, त्यामुळे मार्केटमध्ये बाजार वाढण्याची शक्यता सध्या वर्तवता येत नाही.
आणि सिद्धेश भाऊ, आज आलेले कांदे पाहतात मालाचा दर्जा कसा आहे, चांगला कांदा दिसतोय का अजूनही गलतीचा माल जास्त आहे?
कांदे सध्या मार्केटमध्ये चांगले कांदे कमी आहेत, हलके कांदे जास्त आहेत. चांगले कांदे स्टॉकला जात आहेत, हलके कांदे मार्केटला येत आहेत. त्यामुळं काही चांगले कांद्याचं प्रमाण सध्या फार कमी आहे.
आणि सिद्धेश भाऊ, शेतकऱ्यांना सध्या काय सल्ला द्यायला, लगेच माल विकावा का अजून थोडा थांबावा?
कसं आहे, शेतकऱ्याचं भांडवलही मोकळं झालं पाहिजे आणि उद्या त्याचे पैसेही झाले पाहिजे. त्या हिशोबाने त्याने आपल्या परीने विचार करून कांदे विकावे आणि कांदे विकत असताना कांदे व्यवस्थित चांगल्या रीते कसे आपल्याला विकायला नेता येतील याचाही विचार करावा, चांगली निवड करावा, त्यामध्ये चांगलं बारदान भरावा, जेणेकरून आपल्याला दोन पैसे जास्त भेटतील. थोडे कष्ट घ्यावे त्या पाठीमागे, निवडीमागे, आणि त्याच्यामुळं मग फरक पडतो. चांगली निवड असल्यामुळे कांदे विकण्याला फरक पडतो. पण सध्याचा भाव बघता समजा ठेवले जरी कांदे शेतकऱ्यांनी उद्या तरी काही अडचण नाहीये. पुढे जाऊन मार्केट समजा वाढू शकतं. पण आजही जरी आपण विकले तरी ठीक आहे. बाजार बाजार काही फार चांगले अशातला भाग नाही, पण कमी आहेत.
अं, सिद्धेश भाऊ, शेवटचा प्रश्न आहे, जर जून महिन्यापर्यंत आवक अशीच कमी राहिली तर बाजार भावावर काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय?
हा, जून महिन्यापर्यंत काय होईल हे सांगणं सध्या तरी शक्य नाहीये. पण जर आवक नाही वाढली आणि पुढे डिमांड नाही वाढली, सर्व विषय डिमांडच्या बाबतीत आहे. कारण डिमांड वाढली पुढे जाऊन बाकीच्या राज्यांमध्ये तर कांद्याला बाजार वाढणार आहेत. कारण फक्त महाराष्ट्रापुरता कांदा आपण पिकवत नाही, महाराष्ट्राचे लोक. हा कांदा जगभरात एक्सपोर्ट होतो, महारा पूर्ण भारतात जातो. त्यामुळं आपल्या देश पातळीवर मागणी वाढणं महत्वाचं आहे. जर तिथं मागणी वाढली तर कांद्याला बाजार वाढतील, नाहीतर कांद्याला बाजार वाढणार नाही. कारण बाकीच्या राज्यांमध्ये सुद्धा कांदे पिकवतात शेतकरी, तिकडे आहेत, आपला कृषीप्रधान देश आहे, त्याच्यामुळं सगळीकडे कांद्याचं प्रमाण आहे सध्या तरी. पण एक काही काळानंतर, काही महिन्यानंतर तिकडचे कांदे कमी होतील, तेव्हा आपल्या कांद्याला बाजार वाढतील. कारण आपल्या कांद्याची क्वालिटी चांगली आहे, लोक ठेवतात. पण इतक्या लांबचा पल्ला गाठणं आत्ताच शक्य नाही, आपण सांगू शकत नाही. पण तरी एकंदरीत बाजार तोपर्यंत समजा हे राहिले किंवा वाढतीलही, पण काही असं सांगू शकत नाही.
ठीक आहे, धन्यवाद सिद्धेश भाऊ.